समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नुकतेच भाजीपाला मार्केट सुरू करण्यात आलंय. मार्केट सुरू झाल्यापासून वडूज पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध झाल्यामुळे इतर बाजारपेठेंच्या तुलनेत शेतकऱ्यांचा विश्वास कृषी उत्पन्न बाजार समिती वडूजवरील वाढलेला आहे. मात्र या समितीच्या आवारामध्ये अनेक परगावचे मोठे शेतकरी आणि व्यापारी लिलाव प्रक्रियेमध्ये सहभाग न घेताच परस्पर कृषी उत्पन्न बाजार समितीला समांतर यंत्रणा उभी करण्याचा प्रयत्न करत होते. अकलूज, कराड किंवा इतर बाजारपेठेतून आणलेला माल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवाराच्या बाहेर खरेदीदार व्यापाऱ्यांना देत होते. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील शेतकऱ्यांच्या मालाचे दर पाडण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक केला जात होता. वडूज पंचक्रोशीतील भाजपाला उत्पादकांच्या चुलीत पाणी ओतण्याचा चाललेला प्रयत्न रोखण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार स्वाभिमानीची वडूज परिसरातील संपूर्ण फौज बाजारपेठेमध्ये उतरली आहे. त्यांच्या जोडीला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दत्तात्रय पवार आणि उपसभापती विजय शिंदे यांनी मोलाची साथ देत परगावच्या व्यापाऱ्यांचा शेतमाल बाजार समितीच्या आवारात आणून प्रक्रियेमध्ये विकायला भाग पाडले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेल्या भूमिकेचं विविध भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांनी स्वागत केलंय. यावेळी सचिव दत्तात्रय नलावडे, व्यापारी संचालक संकेत म्हामने आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व प्रशासन बाजारपेठेमध्ये फिरून समांतर यंत्रणेद्वारे माल विकणारे व्यापारी बाजार समितीच्या आवारात आणले. बाहेरून शेतमाल घेऊन आलेल्या व्यापाऱ्यांचा या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतल्याबद्दल बाजार समितीच्या माध्यमातून शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, तालुकाध्यक्ष दत्तूकाका घारगे, वडूज शहराध्यक्ष महेंद्र गोडसे, उपाध्यक्ष हेमंत गोडसे, रामचंद्र इंगळे यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनिल पवार म्हणाले, कृषी उत्पन्न बाजार समितीनं यापुढेही इतर बाजार समितीमधील दुय्यम दर्जाचा शेतमाल आणणाऱ्या परगावच्या व्यापाऱ्यांचा बंदोबस्त करावा. अशा व्यापाऱ्यांच्यावर कायदेशीर कारवाई आणि दंडात्मक कारवाई करून बाजार समितीमधील गाळेधारक आडतदारांचे संरक्षण करावे. वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीला समांतर यंत्रणा उभी करून शेतकऱ्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचा प्रयत्न स्वाभिमानी खपवून घेणार नाही. तर भाजीपाला उत्पादक रमेश पवार म्हणाले, वडूज मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीनं पारदर्शक लिलाव होत आहे. त्यामुळे आम्हाला तरकारी भाजीपाला करण्याची गोडी लागली आहे. यापूर्वी कराड किंवा साताऱ्याला छोटा भाजीपाला घेऊन जाऊ शकत नव्हतो. मात्र स्वतःच्या भाजीपाल्याला चांगला दर आणि रोजगार प्राप्त झालाय. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ही बाजारपेठ टिकवण्यासाठी पुढे येण्याची आवश्यकता आहे.
मी पुढल्या वेळेला पोलीस स्टेशन घेऊन गाड्या जप्त करणार. 3 दिवस तुमच्या समोर गाड्या लावायला लावणार आणि माल सोडून जरी गेला तरी भेणार नाही. त्यांचे पैसे मी माझ्या खिशात देणार. आल्याचे आंदोलन करताना मी तसंच केलं होतं. माल सडवून झालेले पण पैसे दिले. पण ह्यांना डिस्टर्ब होईल, त्यांना गाळा दिलाय, अभिनंदन तुमचं. पण एक आहे, इथला वाटाणा असेल ना तर अकलूजचा वाटाणा आणून इथं माती माती सुतारा करायला नाही. मार्केट बंद करायसाठी काय व्यापाऱ्यांची चाल आहे. तिथला मालाचा उठाव उद्या एखाद्या आठवड्यात इथं नाही माल मिळू द्या, अडचण नाही.
फक्त गोला बाहेरच्या व्यापाऱ्यांनी इथला मार्केटमधला मला नुकसान होऊ नये एवढी आमची इच्छा आहे.
बरोबर आहे, 100% त्याला आम्ही सहमत आहे आणि आमचा प्रयत्न चालू आहे. यांनी बघितलंय तुमची गाडी किती वेळा धरून आणली आम्ही, सांगायचं तोंडाने किती वेळा आणली धरून?
हो. तीन वेळा.
3 वेळा धरून आणली, 3 वेळा माल विकून दिला नाही.
तरी चौथ्या भरून झालाय.
नाही नाही, ह्यांना 10,000 रुपये फाईन केलता,
नाही, आज गाळा घेतलाय म्हणल्यावर
गाळा घेतला की
गाळा घेतला आज, गाळा घेतला आज नाही विकून देत यांना.
गाळा घेतल्यावर
अजय आहे तो काय ना तू तुझ्या गाळ्यापुढं काल माल कसा येईल?
पण आज त्यांनी माल टाकलाय गाड्यावर.
फक्त बाहेरचा मार्केटचा माल आला ना तर इकून एक शेतकरी परत आणणार नाही माल इथं.
तुम्ही सुद्धा गाळवाला आहे, तुम्ही गाळवाली सगळी एक व्हा, मार्केट कमिटीवर प्रेशर टाका, आम्ही
बाबा
हा चालतंय.
येऊन देत नाही. तुम्ही मार्केट कमिटीवाले एक व्हा.
इकडे
गाळं घेतलं तर मग टिकलं पाहिजेत ना.
तुम्ही 3 वेळा मला कंप्लीट केली, 3 वेळा तुम्हाला काय अनुभव मिळाला?
हो मी ती नाही, मी सांगितलं बाहेरची गाडी आली नाही पाहिजे, त्यांनी बाहेरच्या गाडी सगळी इथं आणल्या वर आणल्या.
फक्त तुम्ही नुसतं पिकवायचं काम करू नका आणि झोपा घालवा शेतकरी, जरा जागे व्हा.
आणि जरा साथ द्या.
एखाद्या प्रश्नावर मेसेज पडला तर थोडं जागं व्हा.
चालतंय,
ही काय आमचं एकट्याची मक्तेदारी नाही, तुमचा बी प्रश्न आहे.
बरोबर आहे.
तुमच्या माला जर माल मिळाला तुमचा, आज 10-15 शेतकरी आमच्यावर उतरले तुमचं बरोबर आहे म्हणून तुम्ही बी उतरा, नुसतं पिकवू नका.
तुमचं दुकान चाललं पाहिजे.
त्याचा दर ही मार्केट बंद पडलं तर पुन्हा डोळ्याच्या माघारी माती होती एवढं डोक्यात ठेवा. तुम्ही शेतकरी म्हणून जरा आमच्याबरोबर या, आम्हाला आधार द्या. व्यापारी अंगावर यायला लागले तर आमच्या आम्ही भूमिका घेतोय म्हणून. आता पुढल्या शनिवारपासून पोलीस स्टेशन घेऊनच उतरणार आहे रस्त्यावर.
चालतंय चालतंय.
तुम्ही फक्त या आमच्या बरोबर.
हो या
बबलू शेठ, काय तक्रार आहे तुमची? गेल्या वेळेला तुम्ही तक्रार केली, आता सगळ्या व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
ये पुढे.
तुम्ही बी जरा आम्हाला सहकार्य करा. तुम्ही मोठं बागायतदार आहे, मार्केटच्या प्रक्रियेत या जरा.
नाही नाही, काय झालंय, ही एकच नाही, सगळंच आणते. आता इथं जेवढं अजून एक.
आणि हे भाजीपाला निलाव झाला की कांद्याला निलाव चालू होतो. 15 रुपये 16 रुपये. हो 80 पिशवी 100 पिशवी 125 पिशवी आता काय ठेवायची जागा नाही इथं, त्यामुळे तेवढी जावं होतं लगेच 2 वाजेपर्यंत उचला पण लावतो शेतकऱ्याचा माल. मी एक नंबर चालतंय. हो रोज रोज डीडी डीडी या तुम्हाला जातो कांद्याचा या इकडे बोल या. असा शेतकऱ्याचा माल येतो कांद्याचा, इथं अचूक वजन अचूक सगळं तुम्हाला सांगतो, एकदम सगळं नियोजन खट्ट आहे. आणि कांद्याचा निलाव समोर होतो आणि तासात पावती देते पती देते. उद्या ये परवाशी असलं अजिबात काय नाही. CCTV camera इथं बघा, सगळं एकदम सुसज्ज आहे, एक नंबर चाललंय. आज किती आपल्याला आवक पिशवी आहे? 80 पिशवी आज आवक आहे, म्हणजे 80 कधी 100 येते.
गाववाल्यासाठी आणखी काय बाजार समितीने केलं पाहिजे?
धरून आणले ती आता निलाव उतरायचे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.